नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
दौंडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीच्या विटंबनेच्या निषेधार्थ दौंड बंदची हाक. या हाकेला दौंडकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. व्यापाऱ्यांनी केली दुकाने बंद. पाहुयात आमचे प्रतिनिधी गणेश दिवेकर यांचा सविस्तर रिपोर्ट.
नमस्ते, मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra News मध्ये आपलं स्वागत करतो. यवत आणि वरवंड या ठिकाणी जी छत्रपती शिवाजी महाराजांनी शंभूदेवाची जी विटंबना झाली, त्या विटंबनेच्या निषेधार्थ आज संपूर्ण दौंड तालुक्याची बंदीची हाक देण्यात आली आहे. त्या संदर्भामध्ये कडेठाणमधील ग्रामस्थांनीही उत्स्फूर्तपणे यामध्ये या बंदमध्ये सहभाग घेऊन आज संपूर्ण कडेठाण गाव बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. आज आपण या कडेठाण गावातील नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. काय हा विषय आहे आणि कशा प्रकारे बंद आज ठेवलाय त्याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. आपल्याबरोबर आहेत अ, कडेठाण गावातील अ, ज्येष्ठ नेते लक्ष्मण तात्या दिवेकर. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. अ, तात्या, काय सांगाल, हा जो काय प्रकार घडलाय अ, यवत या ठिकाणी आणि वरवंड या ठिकाणी, त्या संदर्भात आपण संपूर्ण गाव अ, बंद ठेवण्याचा निर्णय संपूर्ण ग्राम ग्रामस्थांनी घेतलेला आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
तालुक्यातून आता या नि- घटनेचा पूर्णपणे निषेध होतोय आणि काय होतंय, काही समाजकंटक अशा घटना घडून समाजामध्ये ते प्रयत्न करत आहेत, परंतु अशा घटना घडणं अतिशय निंदनीय आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सर्वांचं आद्य दैवत आहे. मी म्हणतो आपल्या सर्वांचा बाप मानला तरी काही त्या ठिकाणी वावगं ठरणार नाही. शंभू महादेव हे त्यांच्या म्हणजे श्रद्धास्थानी होते महा- महाराजांच्या सुद्धा. आणि नेमक्या या दोन्ही घटना एकाच आठवड्यात घडल्यामुळं आपल्या सर्व समाज बांधवांच्या भावना दुखवलेल्या आहेत. याचा शासनाने निश्चितपणे लवकरात लवकर विचार करून ज्यांनी कुणी या घटना घडवल्या असतील, जो कोणी याच्यामध्ये अपराधी असेल याला लवकरात लवकर अटक करून त्याच्यावर योग्य ती कठोर कारवाई करावी, असे आमच्या सर्व कडेठाण ग्रामाने मी शासनाला विनंती करतो.
तसेच आपल्याबरोबर अ, आपल्या सोसायटीचे सदस्य पण आहेत, इंगळे पाटलांशी आपण बोलण्यात. अ, पाटील, अ, काय अ, सांगाल या सगळ्या सिच्युएशनवर तुम्ही?
आज या ठिकाणी संपूर्ण समाजाच्या वतीनं दौंड तालुका बंदची हाक दिली. त्या बंदमध्ये आपला कडेठाण गाव सहभागी झाला.
कडेठाण गावच्या वतीने या ठिकाणी यवत आणि वरवंड या ठिकाणी दरमडी या ठिकाणी जी मूर्तीची छत्रपती शिवाजी महाराजांची असेल आणि दरमडी या ठिकाणी ज्या मूर्तीची दोन्ही विटंबना झाली त्याचा मी गाव म्हणून जाहीर असा निषेध व्यक्त करतो आणि आम्ही संपूर्ण कडेठाण गाव या उत्स्फूर्त प्रतिसादा बंदच्या प्रतिसादामध्ये सहभागी आहे आणि उपस्थितांच्या वतीने मी आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी अशी शासनाला विनंती करतो.
मला असं वाटतं का की कारण एकाच दिवशीमध्ये मध्ये एकाच तालुक्यात दोन ठिकाणी अशा प्रकारच्या घटना घडल्या, म्हणजे याच्यामध्ये हिंदू मुस्लिम घडवण्याची किंवा इतर कुठल्या शक्तीचा हात आहे का, किंवा अशा प्रकारे कुठलं दंगल घडवण्याचा कुठला कट असू शकतो का?
तो कारण संपूर्ण देशातच हिंदू मुस्लिम असेल किंवा हिंदू आणि इतर काही समाज असेल यामध्ये काही समाजकंटक वाद घडवण्याचा प्रयत्न करतायत आणि समाजातील जी शांतता आणि सलोखा आहे हा बिघडवण्याचा हा एक प्रयत्न असू शकतो. परंतु सर्व समाज बांधवांनी याचा विचार करून कुठल्याही समाजाला, कारण कुणी कोणत्या समाजाचा माणूस हे करतो त्याला काही संपूर्ण समाज सांगत नाही, तो त्याच्या मनाने करतो का त्याच्या पाठीमागे कोण आहे हे त्याला अटक केल्यानंतर शासनाने त्याची चौकशी करावी की खरं याच्या पाठीमागे आणखी कोणाकोणाचा हात आहे किंवा या समाजाचं वातावरण कलुषित करण्याचा आणखी कोण प्रयत्न करतंय का, या गोष्टी सर्व पोलिसांनी पोलीस अधिकाऱ्यांनी पाहाव्यात अशी मी त्यांना सर्व समाजाच्या वतीने विनंती करतो.
आपल्याबरोबर कडेठाणमधील शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आहेत, पण त्यांच्याशी चर्चा करूयात. हा विषय नक्की काय आहे आणि कशा प्रकारे भावना कशा प्रकारे हे झालेल्या आहेत ते आपण त्यांना विचारूयात. काय सांगाल, हा जो काय प्रकार झालाय या प्रकाराबद्दल काय सांगाल तुम्ही?
अखिल हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं किंवा मूर्तीचं जे काही विटंबना या माथेफिरूकडून झाली, हा त्याच्या मागं नेमका काय डाव आहे याचा शोध अधिकाऱ्यांनी प्रशासनाने घ्यावा आणि त्याला योग्य ती शिक्षा ती व्हावीच. आणि परंतु सर्व समाजालाही माझं असं आव्हान आहे की हा जो काही प्रकार चाललाय त्याच्या जर आपण काही वेडीवाकडी प्रतिक्रिया दिली तर ही क्रिया घडून आणणाऱ्या त्या देशद्रोह्याच्या पाठीमागं जो मास्टर माइंड आहे त्याच्या प्लॅनिंगला आपण बळी पडल्यासारखं होईल. म्हणून आपण सर्वांनी इथून पाठीमागं जसं राहिलो तसं सर्व धर्म समभाव हा राखून त्या पद्धतीने शांततेत या प्रसंगाला तोंड द्यावं आणि जो आरोपी आहे त्या आरोपीला योग्य शिक्षा व्हावी म्हणून प्रशासनावर आणि पोलीस प्रशासनावर या दोनावरही दबाव आणण्याचं काम आपलं आहे आणि ते आपण शांततेत करावं असं आव्हान आहे. दुसरी घटना वरवंडमध्ये घडली, याला नेमका श्रावण महिन्यामध्येच हा योग का आला याचाही विचार करण्याची पाळी आपल्यावर आहे आणि ह्याच्या मागं नेमकं काय चा शिस्त आहे याची चुणूक आपल्याला जाणकारांना यावी आणि ती आहे बऱ्यापैकी. आता तात्यांनी जे बोलून दाखवलं त्याच्या मागेही ते त्याचा अर्थ तोच निघतो की समाजामध्ये क्रिया आणि प्रतिक्रिया घडते, तर ही प्रतिक्रिया आपण शांततेत द्यावी एवढं समाजाला आव्हान आहे. धन्यवाद.
हे होते कडेठाण ग्रामस्थ. हा जो काय आक्रोश आहे किंवा हे जे काय अ, शांततापूर्ण तणावपूर्ण शांतता आहे, हे येणाऱ्या काळामध्ये पोलीस प्रशासन यावर कशा प्रकारे उपाय करेल, कशा प्रकारे अ, आरोपीवरती कारवाई होईल, हा येणारा काळच सांगेल. मी गणेश दिवेकर, रामराम महाराष्ट्र न्यूज, दौंड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.